तसं पाहिलं तर ॲज अ स्टुडंट आपल्याकडे बजेट नेहमी कमीच असतं. इन्कम सुरू होईल आणि एक्सपिरियन्सही होईल. विद्यार्थ्यांसाठी काय सवलतीचे ऑप्शन्स आहेत का? सारे सर्टिफिकेट तुम्ही एक्सप्लोर करू शकता. तर आहे 2418 रुपये, तर झिरो करूया आणि तुम्ही तुमच्या कॉलेजमध्येही चांगल्या ग्रेडसाठी वापरू शकता कोर्सेस आणि तुमच्या प्रोफेशनल लाईफमध्येही तुम्हाला प्रमोशनसाठी कामी येतील. कोड ऑफर्स असतात. तुमचं अकाउंट एकदा व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्ही कोड रिव्हील करू शकता. कोड अप्लाय करून मी डिस्काउंटेड प्राईसमध्ये प्रोडक्ट्स खरेदी करू शकतो. Welcome. तुम्ही स्टुडंट असाल किंवा तुम्ही तुमच्या करिअरला नुकतीच सुरुवात केलेली असेल, आपल्या करिअरमध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये फायनान्शियल मॅटर्स आपण जेवढ्या लवकर समजून घेऊ तेवढं शॉर्ट आणि लाँग टर्म दोन्हीमध्ये फायद्याचं ठरतं आणि आजच्या व्हिडिओमध्ये नेमकं आपण तेच करणार आहोत. तसं पाहिलं तर आजचा व्हिडिओ हा सर्वांसाठीच ॲप्लिकेबल आहे, पण हा व्हिडिओ स्पेशली त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे जे स्टुडंट्स आहेत आणि ज्यांनी आपल्या करिअरची नुकतीच सुरुवात केलेली आहे. तसं पाहिलं तर फायनान्शियल लिटरसी ह्या विषयावर बोलण्यासारखं खूप आहे, खूप डिटेलमध्ये आपण डिस्कस करू शकतो, पण आजच्या व्हिडिओसाठी मी फक्त महत्त्वाचे मुद्दे आणि त्यामध्ये तुम्ही सुरुवात कशी करू शकता याबद्दल बोलणार आहे. तर चला मग सुरू करूया. First things first, why financial literacy किंवा फायनान्शियल लिटरसी म्हणजे काय? आम्ही कॉलेजमध्ये शिकतोय किंवा जॉब करतोय हे पुरेसं नाही का? किंवा हे जे नवीन फायनान्शियल लिटरसीबद्दल तुम्ही सांगताय हे का महत्त्वाचं आहे? तर तसं पाहिलं तर आपल्या शिक्षणाचा महत्त्वाचा एक मुद्दा म्हणजे किंवा एक महत्त्वाचं कारण शिक्षण घेण्यामागचं म्हणजे हे की आपण चांगल्या प्रकारे व्यवस्थित पैसे कमवू शकू. आणि एक इंटरेस्टिंग फॅक्ट हा आहे की पैसे कमवल्यानेच फक्त पैसे वाढतात असं नाही, तर काहीही न करताही पैसे वाढतात. त्याबद्दल मी व्हिडिओमध्ये पुढे बोलेनच. पण जर पैसे कमवणे हाच आपला किंवा पैसे कमवण्यासाठीच जर आपली एवढी मोठी खटाटोप चालू असेल तर आपण कॉलेजमध्ये विद्यार्थी असताना किंवा आपल्या सुरुवातीच्या करिअरच्या फेजमध्येच आपण त्याची व्यवस्थित पायाभरणी करणं गरजेचं नाही का? आणि तीच पायाभरणी आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत.
ज्या पायाभरणीने तुम्ही तुमच्या भविष्यात फायनान्शियल मॅटर्स समजून घेऊन स्मार्ट फायनान्शियल डिसिजन्स घेऊ शकता आणि जेणेकरून तुम्ही तुमच्या जीवनात लाँग टर्म फायनान्शियल स्टेबिलिटी काय असते आणि कशी अचीव करू शकतो हे समजून घेऊ शकता. तसं पाहिलं तर ॲज अ स्टुडंट आपल्याकडे बजेट नेहमी कमीच असतं. म्हणजे कुठलेही कोर्सेस करायला किंवा क्वालिटी एज्युकेशनसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या गोष्टींची पूर्तता करण्यासाठी ॲज अ स्टुडंट आपल्याकडे बजेट पुरेसं नसतं. बजेट एवढं महत्त्वाचं असेल आणि त्यामुळे आपल्याला एवढे अडथळे निर्माण होत असतील तर आपण आपलं बजेट तयार करणं महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. म्हणजे तुम्ही स्टुडंट असाल तर तुम्हाला घरून पैसे येत असतील किंवा तुम्ही जॉब सुरू केला असेल तर तुम्हाला मिळणारी सॅलरी किंवा ॲज अ स्टुडंट तुम्हाला मिळणारे अलाउन्सेस असतील किंवा स्कॉलरशिप्स असतील, तर हे सर्व तुम्हाला येणारे पैसे आणि त्यानंतर तुमचा महिन्याचा खर्च म्हणजे रेंट असेल, फीस असेल किंवा एंटरटेनमेंटसाठी असेल, ट्रॅव्हलसाठी असेल आणि जे बाकी सर्व खर्च असतील, तर टोटल येणारे पैसे आणि खर्च होणारे पैसे या सर्वांची तुम्ही बेरीज केली पाहिजे आणि बघितलं पाहिजे की आपलं बजेट कसं मॅनेज होते. तर यासाठी तुम्ही एक्सेलचा वापर करू शकता किंवा इंटरनेटवरती खूप सारे बजेटिंगसाठीचे ॲप्स आहेत ते वापरू शकता आणि त्यामुळे तुम्हाला एक आयडिया येईल की नेमकं आपलं बजेट कुठे बसतंय की कोलमडतंय. तर बजेट नंतर बघूया आपण स्टुडंट लोन्स आणि स्कॉलरशिप्स. खूप महत्त्वाचे विषय आहेत. स्टुडंट लोन म्हणजे काय, तर फायनान्शियल मदत एज्युकेशनसाठी बँकेकडून, जे तुम्हाला पैसे बँकेला व्याजासहित परत करायचे असतात. लोन मिळेल की नाही हे तुमच्या कोर्सवरती आणि तुम्ही कुठल्या कॉलेजमध्ये शिक्षण घेताय याच्यावरती डिपेंड असेल. त्यासाठी तुम्ही बँकेला अप्रोच करून पाहू शकता की तुम्हाला लोन मिळू शकतं की नाही. यामध्ये दुसरं एक आहे की जेव्हा तुम्ही लोन घेता तेव्हा तुमच्या क्रेडिट स्कोअरवरती आणि तुमच्या फायनान्शियल फ्युचरवरती खूप मोठ्या प्रमाणात त्याचा परिणाम होतो आणि याच्याबद्दल आपण पुढे व्हिडिओमध्ये विस्ताराने बोलणार आहोत. तर हे झालं लोनबद्दल किंवा एज्युकेशनल किंवा स्टुडंट लोनबद्दल. आता थोडंसं स्कॉलरशिपबद्दल बोलूया. स्कॉलरशिप म्हणजे काय, तर फ्री फंड किंवा फ्रीचे पैसे, but comes with a lot of responsibility. Scholarship तुमच्या अकॅडमिक टॅलेंट आणि तुमच्या ग्रेडवरती डिपेंड असते आणि तुम्ही कुठल्या कोर्ससाठी प्रयत्न करताय त्यावरती डिपेंड असते. काही सामाजिक संस्था असतात ज्या विद्यार्थ्यांना मदत म्हणून स्कॉलरशिप ऑफर करतात, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. काही मोठे कॉलेज किंवा युनिव्हर्सिटीज असतात जे त्यांचे एक्सपेन्सिव्ह कोर्सेस असतात ते सर्व स्टुडंट अफोर्ड नाही करू शकत, तर त्यांनाही ते स्कॉलरशिप ऑफर करतात. आणि त्यासाठी मी म्हणेन की जेवढ्या लवकर तुम्हाला शक्य होईल तेवढ्या लवकर तुम्ही अप्लाय करावं. आणि त्याची जी पात्रता आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पात्रता पूर्ती करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे जसं फॉर एक्झाम्पल, पुढच्या वर्षी तुम्हाला कुठल्या कोर्ससाठी जर ॲडमिशन घ्यायचं असेल आणि त्यासाठी सर्टन ग्रेडची रिक्वायरमेंट असेल स्कॉलरशिपसाठी पात्र होण्यासाठी, तर त्याची तयारी करणे आणि जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर स्कॉलरशिपसाठी अप्लाय करणे. आणि एकाच स्कॉलरशिपवरती डिपेंड न राहता जर एकापेक्षा जास्त ऑप्शन्स असतील तर त्यासाठीही प्रयत्न करणे. एकापेक्षा जास्त स्कॉलरशिपला अप्लाय करण्याचा फायदा म्हणजे तुम्हाला अप्लाय केल्यानंतर स्कॉलरशिप मिळेलच असं नाही. त्यामुळे एकापेक्षा जास्त तुम्ही ॲप्लिकेशन दिले असतील मल्टिपल ठिकाणी तर तुम्हाला एखादी मिळण्याचा चान्स वाढतो. त्यामुळे जेवढे जास्त ऑप्शन्स असतील तेवढं चांगलं. लोन आणि स्कॉलरशिप दोन्ही येणारं तुमचं फायनान्शियल आयुष्य इम्पॅक्ट करणार. म्हणजे लोनमध्ये येणारे 5-10 वर्ष तुम्हाला रिपेमेंट आहे आणि स्कॉलरशिपमध्ये नाही. आता आपण लोनबद्दल बोललोच आहोत, तर what about credit cards? पहिलं तर हे की विद्यार्थ्यांसाठी क्रेडिट कार्ड्स असतात का? तर हो, बँक्स किंवा NBFCs educational गरजा लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना क्रेडिट कार्ड्स ऑफर करतात. आणि जर क्रेडिट कार्ड तुम्हाला मिळतच नसेल आणि तुमच्या घरात जर कोणी क्रेडिट कार्ड वापरत असेल तर तेही तुम्ही वापरू शकता किंवा तुम्ही ॲड ऑन क्रेडिट कार्डची रिक्वेस्ट करू शकता. खूप सारे बँक आणि NBFCs add on credit cards देतात. चला बघूया आपण क्रेडिट कार्ड्स मित्र का? तर पहिला पॉईंट म्हणजे हा की क्रेडिट कार्ड तुम्हाला कन्व्हिनियन्स ऑफर करतो, म्हणजे सुलभता पेमेंट करण्यासाठी. पर्टिक्युलरली ऑनलाईन पेमेंट असेल तर तुम्ही सुलभतेने करू शकता. दुसरं म्हणजे रिवॉर्ड्स. खूप सारे credit cards reward points offer करतात, जसं कॅशबॅक असेल किंवा ट्रॅव्हल रिवॉर्ड्स असतील, तर त्याचाही तुम्ही फायदा घेऊ शकता ॲज अ स्टुडंट आणि ते आपल्या फायद्याचंच ठरतं. तिसरा पॉईंट म्हणजे इमर्जन्सी फंड. एमर्जन्सीमध्ये क्रेडिट कार्ड आपली लाईफलाईन असू शकतं, तर एमर्जन्सीसाठी आपण त्याचा वापर करू शकतो. चौथा फायदा म्हणजे बिल्डिंग your credit. म्हणजे जर तुम्ही रिस्पॉन्सिबल क्रेडिट कार्डचा वापर केला तर त्यामुळे तुमची पॉझिटिव्ह क्रेडिट हिस्ट्री तयार होईल, ज्याचा फायदा तुम्हाला भविष्यात होईल. आणि याच्याबद्दल थोडं विस्ताराने आपण पुढे या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर क्रेडिट कार्ड शत्रू का?
तर पहिला तर आहे डेट ट्रॅप, म्हणजे एक व्याजामध्ये आपण किंवा ओव्हर स्पेंडिंगमध्ये फसून जातो. ओव्हर स्पेंडिंगमुळे तुमच्यावरती कर्जाचा डोंगर होऊ शकतो आणि क्रेडिट कार्डचे इंटरेस्ट रेट खूप जास्त असतात, त्यामुळे तो कर्जाचा डोंगर खूप वेगाने वाढू शकतो आणि त्यामुळे तुम्हाला जास्तीच्या इंटरेस्ट रेटमुळे फायनान्शियल स्ट्रेस होऊ शकतो. मध्ये आणखी एक ऑप्शन असतं, ते म्हणजे मिनिमम पेमेंटचं. म्हणजे तुम्ही फुल पेमेंट आणि मिनिमम पेमेंट दोन प्रकारचे पेमेंट करू शकता. जर तुम्ही जेवढा खर्च केला आहे तेवढं फुल पेमेंटमध्ये केलं तर तुम्हाला कुठला इंटरेस्ट किंवा पेनल्टी लागणार नाही, पण बँक तुम्हाला मिनिमम पेमेंटचंही ऑप्शन देते. हे 1 ते 2% असतं नॉर्मली. मिनिमम पेमेंटमुळे तुमचा कर्जाचा डोंगर कसा वाढत जातो ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पुढे सविस्तरपणे बोलणार आहोत. तर शेवटी काय, तर क्रेडिट कार्ड मित्र की शत्रू ते तुमच्या वापरावरती डिपेंड आहे. जर तुम्ही जबाबदारीने क्रेडिट कार्डचा वापर केला तर क्रेडिट कार्ड एक मित्र आहे, चांगला मित्र आहे. आणि जर तुम्ही इरिस्पॉन्सिबली किंवा जबाबदारीने त्याचा वापर नाही केला तर क्रेडिट कार्ड खूप मोठा शत्रू होऊ शकतो आणि खूप लाँग टर्मपर्यंत तुम्हाला कर्जाच्या डोंगराखाली दाबून ठेवू शकतो. खूप वेळापासून आपण क्रेडिट स्कोर, क्रेडिट कार्ड किंवा लोन याबद्दल बोलत आहोत, पण क्रेडिट स्कोर म्हणजे काय? पहिला प्रश्न हा तर क्रेडिट स्कोर म्हणजे कसा काय, स्कोरही असतो का? तर हो, जसं तुमच्या कॉलेजमध्ये किंवा तुमच्या शाळेमध्ये तुम्हाला एक स्कोर मिळतो आउट ऑफ 100, जसं 90, आजकाल 100पैकी 100ही घेत आहेत, ते असो. पण इथेही तुमच्या फायनान्शियल जीवनामध्ये एक क्रेडिट स्कोर असतो. तो क्रेडिट स्कोर म्हणजे एक 300 ते 900च्या दरम्यान एक आकडा असतो आणि जेवढा जास्त म्हणजे जेवढा 900च्या जवळ तेवढा चांगला. त्यामुळे तुम्हाला चांगल्या प्रकारचे कमी इंटरेस्टमध्ये लोन मिळेल, चांगले क्रेडिट कार्ड ऑफर्स मिळतील आणि सुलभतेने क्रेडिट कार्ड आणि लोन्स मिळतील. आपण लोन घेतो किंवा क्रेडिट कार्डचा वापर करतो आणि जर आपण त्याला वेळेवर व्यवस्थितपणे रिपेमेंट नाही केलं तर फक्त आपल्याला इंटरेस्ट लागतो किंवा बाकीचे चार्जेस लागतातच असं नाही, तर त्यामुळे आपला क्रेडिट स्कोअरही खराब होतो. तुमचा क्रेडिट स्कोअर खराब असेल तर तुम्हाला पहिली गोष्ट तर ही होऊ शकते की तुम्हाला लोन किंवा क्रेडिट कार्ड मिळणारच नाही आणि जरी मिळालं लोन तरी खूप हाय इंटरेस्टवरती मिळेल. जे तुम्हाला स्वस्तात मिळायला हवं ते जास्त तुम्हाला इंटरेस्ट पे करायला लागेल त्या लोनसाठी. जेव्हा तुम्ही लोन घेता किंवा क्रेडिट कार्ड घेता तेव्हा ते नवीन तुमचं क्रेडिट कार्ड अकाउंट किंवा लोन अकाउंट आणि त्याची रिपेमेंट हिस्ट्री, म्हणजे तुम्ही वेळेवर त्याचं पेमेंट केलं आहे की नाही, बँक्स आणि NBFCs ह्या ज्या क्रेडिट स्कोअर मेंटेन करणाऱ्या ज्या एजन्सीज असतात त्यांना रिपोर्ट करतात. जसं सिबिल असेल किंवा बाकी खूप सारे आहेत, पण सिबिल स्कोअर खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे जेव्हा कुठल्याही बँकेकडे तुम्ही जाल लोनसाठी तेव्हा तुमचा सिबिल स्कोअर चेक केला जाईल आणि त्यानुसार तुम्हाला लोन किंवा क्रेडिट कार्ड मिळेल की नाही, कुठल्या व्याजदराने मिळेल, चांगल्या प्रकारच्या ऑफर्स मिळतील का नाही, हे सगळं डिसाईड होईल. तुम्ही ॲज अ स्टुडंट क्रेडिट कार्डसाठी अप्लाय कराल तेव्हा युज्वली बँक तुमचा क्रेडिट स्कोअर बघणार नाही आणि तुम्हाला क्रेडिट कार्ड देईल, पण त्या क्रेडिट कार्डच्या वापरावरती तुमचा क्रेडिट स्कोअर बिल्डअप होत जाईल. जर तुम्ही व्यवस्थित वापर केला तर पॉझिटिव्ह, नाहीतर निगेटिव्ह. क्रेडिट रिपोर्ट आणि क्रेडिट स्कोअर तसं पाहिलं तर खूप महत्त्वाचं आहे, पण आजच्या व्हिडिओसाठी जेवढं डिस्कस करतोय तेवढं पुष्कळ आहे आणि याच्यावरती मी डिटेल्ड एक व्हिडिओ भविष्यात कदाचित बनवेन, तेव्हा आपण याच्यावरती खूप डिटेलमध्ये डिस्कस करूया. Moving on to next topic, स्टुडंटसाठी particularly पार्ट टाईम job किंवा ज्याला आपण साईड हसल्सही म्हणू शकतो. आपण लोन आणि क्रेडिट कार्ड आणि क्रेडिट स्कोअर यांबद्दल बोलणं ते तर महत्त्वाचं आहेच, पण इन्कमही विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा असतो, कारण त्यामुळे तुम्ही तुमचे फीज भरू शकता, क्रेडिट कार्डचे बिल वेळेवर भरू शकता, लोनचं रिपेमेंट करू शकता जर असेल तर. पार्ट टाईम जॉब आणि साईड हसल्सचे बेनिफिट्स म्हणजे तुम्हाला इन्कम सुरू होईल आणि एक्सपिरियन्सही होईल. हे तुम्ही कसं करू शकता, तर यासाठी प्लॅटफॉर्म्स काय काय असू शकतात. तुम्ही फ्रीलान्सिंग करू शकता, त्यापेक्षा जे ज्युनियर स्टुडंट्स असतील त्यांना शिकवू शकता, ट्युशन किंवा ट्युटरिंग ज्याला आपण म्हणतो, किंवा ऑनलाईन गिग्स करू शकता आणि यूट्यूबिंगही आला त्यामध्ये पार्ट टाईम जॉबमध्ये. ऑनलाईन फ्रीलान्सिंगसाठी प्लॅटफॉर्म्स आहेत, जसं फायवर आहे किंवा अपवर्क आहे, आणखी दुसरे खूप सारे प्लॅटफॉर्म्स आहेत. आणि यावरती आपण आपले ज्या स्किल्स असतील किंवा आपण जे कॉलेजमध्ये आपले शिकत असू त्या स्किल्सच्या बेसिसवरती आपण फ्रीलान्सिंग किंवा साईड हसल्स करू शकतो. पण नेहमी असं होत नाही की आपण जे कॉलेजमध्ये शिकतोय ते इमिडिएटली आपल्याला पार्ट टाईम जॉब करण्यासाठी किंवा फ्रीलान्सिंग करण्यासाठी कामाला येईल. त्यामुळे कधी कधी असंही होऊ शकतं की आपल्याला एक्स्ट्रा कोर्सेसची गरज आहे, तर त्यामुळे त्या एक्स्ट्रा कोर्सेससाठी आपल्याला फीस पे करावं लागते किंवा त्यासाठी आपल्याला चांगल्या क्वालिटीचं एखादं कम्प्युटर किंवा लॅपटॉप लागेल, त्यासाठीही खूप खर्च येतो. तर आपण या पॉईंटमध्ये पाहणार आहोत की कसं आपण कमीत कमी पैशामध्ये कोर्सेस करू शकतो किंवा फ्रीही कसे करू शकतो आणि विद्यार्थ्यांसाठी काही सवलतीचे ऑप्शन्स आहेत का, ज्यामध्ये आपण हे जे आपल्याला लागणाऱ्या वस्तू आहेत, कम्प्युटर, लॅपटॉप म्हणा किंवा बाकी जे काय असेल ते खरेदी कसं करू शकतो?
फर्स्ट प्लॅटफॉर्म जो आहे, जो मी एक्सप्लोअर करणार आहे, तो आहे कोर्सेरा. तर हे सर्व जे आपण कोर्सेस एक्सप्लोअर करणार आहोत किंवा प्लॅटफॉर्म्स एक्सप्लोअर करणार आहोत, हे तुम्ही मोबाईलवरती ॲक्सेस करू शकता. यांचे ॲप्सही आहेत अँड्रॉइड आणि आयफोन दोन्हीसाठी. तर तुम्ही फ्री कोर्सही घेऊ शकता. टेक अ फ्री कोर्सवरती क्लिक करून. सांगायचं तर इथे सर्वच कोर्सेस किंवा जे काय सर्टिफिकेशन्स अवेलेबल असतील ते फ्रीमध्ये तुम्ही नाही करू शकत. खूप सारे सर्टिफिकेट तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. पण आजच्या एक्झाम्पलसाठी एक दोन सर्टिफिकेट आणि त्यामध्ये तुम्ही कसं रजिस्टर करू शकता आणि जे पेड कोर्सेस आहेत ते ॲज अ स्टुडंट तुम्ही स्वस्तात किंवा फ्रीमध्येही कसे करू शकता ते पाहूया. फॉर एक्झाम्पल, चला घेऊया आपण गुगल डेटा ॲनालिटिक्स. तर तुम्ही पाहू शकता की हे प्रोफेशनल सर्टिफिकेट आहे, 8 कोर्स सिरीज आहे. तर चला बघूया आपण याच्यामध्ये एनरोल कसं करू शकतो. कंटिन्यू टू पेमेंट करून तर इथे आपल्याला पेमेंटचा ऑप्शन आलेला आहे. पण आपण पाहणार आहोत की ॲज अ स्टुडंट मी हा कोर्स स्वस्तात किंवा फ्रीमध्ये कसं करू शकतो, किंवा मला जर अफोर्डेबल नसेल आणि मी ह्या कोर्सची फीस पे करू शकत नसेल तर तुम्ही फायनान्शियल एड अवेलेबल, इथे एक एनरोलच्या बाजूला बटन आहे छोटंसं, तिथे क्लिक करू शकता, मदतीसाठी अप्लाय करू शकता. पण एका वेळेला फक्त अप टू 10 कोर्सेससाठी तुम्ही अप्लाय करू शकता. असाल तर तुम्ही सम कॉलेज करू शकता. ॲन्युअल इन्कम काय आहे? तर ॲज अ स्टुडंट आपला ॲन्युअल इन्कम ही खूप महत्त्वाची फील्ड आहे आणि 150 वर्ड्स मिनिमम तिथे फिल करून तुम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला ही सवलत का मिळायला पाहिजे, की how much can you pay for the selected course, म्हणजे या कोर्ससाठी तुम्ही किती पे करू शकता. टोटल कॉस्ट आहे 2418 रुपये, तर तुम्ही किती कोर्ससाठी पे करू शकता? 1200, 1300, 1500, 2400पर्यंत किती पे करू शकता. किंवा जर तुमची कपॅसिटी काहीच नसेल तर तुम्ही झिरो करू शकता. आता आपण इथे झिरो करूया आणि how पुढे आणि याच्या बेसिसवरती ते तुमचं ॲप्लिकेशन.
I know ही आजची मी ॲप्लिकेशनची प्रोसेस खूप क्विकली एक्सप्लेन केली, पण step by step detailed video बनवण्यासाठी याला खूप वेळ लागेल. त्यामुळे मला वाटतं आजच्या जे इंट्रोडक्शन आहे त्यासाठी एवढं पुष्कळ आहे. 2 ते 3 दिवसामध्ये मी स्टेप बाय स्टेप डिटेल्ड एक व्हिडिओ बनवेन आणि पूर्ण प्रोसिजर तुमच्या मोबाईलवरती असेल. Quality education free of cost, job oriented, हे तुम्ही तुमच्या कॉलेजमध्येही चांगल्या ग्रेडसाठी वापरू शकता कोर्सेस आणि तुमच्या प्रोफेशनल लाईफमध्येही तुम्हाला प्रमोशनसाठी कामी येतील. कोर्सेरासोबतच दुसरे प्लॅटफॉर्मही एक्सप्लोअर करेन.
पुढचा प्लॅटफॉर्म जो मी इथे डिस्कस करणार आहे तो आहे myunidays.com. तुम्ही जॉईन नाववरती क्लिक करून तुम्ही तुमचं अकाउंट रजिस्टर करू शकता, त्यानंतर लॉग इन करू शकता.
आणि या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला ॲज अ स्टुडंट ऑफर्स असतात. तुमचं अकाउंट एकदा व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला as a student special offers मिळतात, जसं तुम्हाला जर कुठला कम्प्युटर, लॅपटॉप किंवा इतर प्रोडक्ट्स तुमच्या एज्युकेशनसाठी खरेदी करायचे असतील तर तुम्ही डिस्काउंटेड प्राईसमध्ये खरेदी करू शकता. For example, back to school offer असेल तर इथे विद्यार्थ्यांसाठी जसं सॅमसंग 50% ऑफ किंवा एसर 7% ऑफ. सर्च करायचं असेल तर इथे जाऊन तुम्ही सर्च करू शकता. जसं फॉर एक्झाम्पल आपल्याला लेनोवोचा प्रोडक्ट let's खरेदी करायचा आहे तर इथे खूप सारे तुम्हाला लेनोवोच्या प्रोडक्ट्स रिलेटेड ऑफर्स मिळतील. तर आपण एका ऑफरवरती क्लिक करूया, गेट नाव. तर इथे पाहू शकता की up to 50% off gaming PCs आणि रिव्हील कोडचं बटन आहे खाली. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोड रिव्हील होईल. त्यासाठी तुम्हाला अगोदर तुमचं अकाउंट व्हेरीफाय करून त्यामध्ये लॉग इन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही कोड रिव्हील करू शकता. तर हा कोड रिव्हील झालेला आहे मला आणि मी आता हा कोड कॉपी करून लेनोवोच्या वेबसाईटवरती जाऊन तिथे मी ॲज अ स्टुडंट खरेदी करू शकतो आणि हा कोड अप्लाय करून मी डिस्काउंटेड प्राईसमध्ये प्रोडक्ट्स खरेदी करू शकतो. इथे एक ऑप्शन आहे स्टुडंट स्टोअर. इथे जाऊन तुम्ही पाहू शकता की यांनी इथे स्टेप्स मेन्शन केलेले आहेत, कसं तुम्ही इथे परचेस करू शकता. फर्स्ट तुम्हाला रजिस्टर करायचं आहे, त्यानंतर तुम्ही व्हेरीफाय व्हाल तुमचं अकाउंट, त्यानंतर तुम्ही लेनोवोच्या वेबसाईटवरती शॉपिंग करू शकता आणि कोड अप्लाय करून तुम्ही डिस्काउंट घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण ॲज अ स्टुडंट या ऑफरचा फायदा घेऊ शकतो.
मी व्हिडिओच्या सुरुवातीला बोललो होतो की पैसे फक्त कमावल्यानेच वाढतात असं नाही, तर काहीही न करताही पैसे वाढतात. चला त्याबद्दल थोडंसं बोलूया. आपण मागच्या पॉईंटमध्ये बोललो की पैसे कमवण्याबद्दल किंवा तुमच्या विद्यार्थी जीवनानंतर तुम्ही पैसे कमवायला सुरुवात केली, फॉर एक्झाम्पल तुम्हाला जॉब लागला, तर पॉवर ऑफ कंपाऊंडिंग हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ह्या इन्व्हेस्टिंग आणि सेव्हिंगबद्दल बोलण्यासाठी खूप मोठा विषय आहे आणि भविष्यात आपण याच्याबद्दल डिटेल्ड व्हिडिओ बनवू. पण आज ॲज अ स्टुडंट तुम्हाला जस्ट कल्पना देण्यासाठी मी हा पॉईंट इन्क्लूड करतोय की पॉवर ऑफ कंपाऊंडिंग समजून घेणं आणि थोडंसं इन्व्हेस्टिंग आणि सेव्हिंगबद्दल समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडेसे पुढचे 1-2 मिनटं याबद्दल बोलूया. आपण याच्यामध्ये कसं आणखी थोडंसं नॉलेज घेऊ शकतो आणि कसं आपण याच्यामध्ये थोडंसं पुढे जाऊ शकतो आणि व्यवस्थित सेफ इन्व्हेस्टमेंट करून आपण कंपाऊंडिंगद्वारे आपले पैसे कसे वाढवू शकतो.
पहिलं तर सेव्हिंग आणि इन्व्हेस्टिंगबद्दल जर आपल्याला शिकायचं असेल तर ऑनलाईन खूप खूप सारे कोर्सेस तुम्हाला पाहायला मिळतील. पण मी आज आपल्याला एक रेप्युटेड प्लॅटफॉर्म सांगणार आहे जिथे तुम्ही शिकू शकता फ्री ऑफ कॉस्ट. तो आहे सेबी कोर्स. पण जर सेबीचा कोर्सवरती क्लिक केलं तर आपल्याला ही वेबसाईट मिळेल. याच्यावरती क्लिक करून तुम्ही जाऊ शकता. जो सेबीचा सर्टिफिकेशन कोर्स आहे त्यांनी रिसेंटली लॉन्च केलेला, त्याच्यावरती आपण बघू शकता की तो कोर्स आपण कसा अवेल करू शकतो. पहिलं तर आपण पाहूया की सेबी म्हणजे काय किंवा सेबी आहे कोण. तर सेबी आहे Securities and Exchange Board of India, म्हणजे रेग्युलेटरी बॉडी आहे for securities and commodity market किंवा ज्याला आपण शेअर मार्केट म्हणतो इंडियामधलं. आणि हे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डोमेन आहे Ministry of Finance with Government of India, म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अंडर हे सेबी येतं. आणि हे स्वतःही तुम्हाला ॲज अ इन्व्हेस्टर किंवा नवीन इन्व्हेस्टर तुम्हाला शिकण्यासाठी कोर्सेस आणि मटेरियल अवेलेबल करून देतात. हा बघा, यांनी रिसेंटली कोर्स लिस्ट केला आहे किंवा सर्टिफिकेशन एक्झॅमिनेशनही आहे याच्यामध्ये, याच्यासोबत म्हणजे तुम्हाला सर्टिफिकेटही मिळेल की तुम्ही याच्यामध्ये तुम्ही नॉलेज घेतलेलं आहे आणि तुम्ही सर्टिफाईड आहात म्हणून. तुम्ही ह्या वेबसाईटवरती जाऊन स्वतःही सगळं डिटेलमध्ये चेक करू शकता. This initiative seeks to empower individual with essential knowledge about basic concepts of saving and investment. आणि काही फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स असतात. What is the SEBI investor examination? तर कोण हा कोर्स घेऊ शकतो? Anyone who is keen on learning, कोणीही घेऊ शकतो. तर याची फीस काय आहे का या कोर्स स्ट्रक्चरची किंवा एक्झामिनेशन सर्टिफिकेशनची? तर this exam is free of cost. तर स्टडी मटेरियलसाठी त्यांनी इथे लिंक दिलेली आहे. 2 वर्षासाठी सर्टिफिकेट व्हॅलिड असेल, पण आपलं जे नॉलेज आहे ते लाईफ टाईमसाठी व्हॅलिड असेल. तर याच्यामागचा उद्देश हाच की आपलंही कुठे फसगत होऊ नये. हे सगळं तुम्ही तुमच्या मोबाईलवरती करू शकता. त्यांच्या ॲपचं नाव आहे I think Sarathi.
लवकर इन्व्हेस्टमेंट स्टार्ट करून कंपाऊंडिंगमुळे तुम्ही तुमचे लाँग टर्मचे जे गोल्स असतील, जसं महागडं घर खरेदी करणं, महागडी कार खरेदी करणं, योग्य आहे की नाही त्याबद्दल आपण बोलणार नाही आहोत.
पण जे काही तुमचे लाँग टर्म गोल्स असतील ते तुम्ही सहजपणे पूर्ण करू शकता. तुम्ही तुमच्या आयुष्यात जेवढ्या लवकर सेव्हिंग आणि इन्व्हेस्टिंग स्टार्ट कराल तेवढं तुम्हाला मिरॅक्युलसली फायद्याचं ठरेल भविष्यात. त्याचबरोबर हेही महत्त्वाचं आहे की आपल्याकडे एक एमर्जन्सी फंडची व्यवस्था आहे, कारण एमर्जन्सी कधीही न सांगता येऊ शकते आणि त्यामध्ये आपण सर्व्हाइव्ह करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणतात ना, सर सलामत तर पगडी 50. सरच सलामत नाही राहिले तर आपण करणार काय? त्यामुळे एमर्जन्सीमध्ये आपण कशी वाटचाल करणार त्याबद्दल विचार करणं आणि त्यासाठी पैशांचीही थोडीशी व्यवस्था करून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. एमर्जन्सी फंडचे काही रूल्स असतात, ते आपण अगेन भविष्यात त्याचा आपण विचार करूया भविष्यातल्या व्हिडिओमध्ये. पण आजच्यासाठी हे पुष्कळ आहे की तुम्ही एमर्जन्सी फंड्सबद्दल विचार करताय आणि त्याची तुम्ही व्यवस्था करून ठेवाल. काही कॉमन चुका आहेत ज्या टाळणं खूप महत्त्वाचं आहे, जसं की ओव्हर स्पेंडिंग न करणं आणि तुमच्या क्रेडिट कार्डचं बिल वेळेवर पे करणं आणि पूर्ण बिल पे करणं, फक्त मिनिमम पेमेंट ड्यू नाही. दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे की तुमचं जर लोन असेल तर त्याचं रिपेमेंट व्यवस्थित होतं आहे की नाही आणि नसेल होत तर ते कसं होईल हे बघणं. आता तुम्हाला इमिडिएट स्टेप्स काही घ्यायचे असतील तर त्या ह्या आहेत की तुम्ही बजेट क्रिएट करा आणि रिसर्च करा तुमच्या एज्युकेशनल मदतीसाठी, फायनान्शियल मदतीसाठी, जसं स्कॉलरशिप असेल किंवा कुठे फीसमध्ये सूट मिळते का त्यासाठी. सेव्हिंग आणि इन्व्हेस्टिंगबद्दल विचार करा. जर शक्य असेल तर स्टार्टही करा सेव्हिंग आणि इन्व्हेस्टिंग. खूप महत्त्वाचा विषय आहे आणि भविष्यात मी याच्यावरती एक डिटेल्ड व्हिडिओ बनवेन, तेव्हा आपण आणखी डिटेलमध्ये याची चर्चा करूया. पण आता सध्या तुम्हाला फक्त एक आयडिया की या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो आणि एवढं करूनही गोष्टी आपल्या मनासारख्या होतीलच असं नाही. मग काय करायचं त्याबद्दल आपण भविष्यात येणाऱ्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. Bye for now.